Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
चल राज्याचे वनमंत्री गणेश नाईक हे ठाण्यात दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
Sir sir
बोलतो का ना, बोलतो का ना, फ्रेममध्ये येऊन मी चप्पल काढतो तोपर्यंत.
थोडं मागे वा, थोडं मागे वा.
नक्कीच तुम्ही पाहत असाल, वनमंत्री गणेश नाईक यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
थोडं मागे या मित्रांनो.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, ज्ञानज्योती सावित्रीमाई फुलेंचा.
जय ज्योती, जय ज्योती.
ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त वनमंत्री गणेश नाईक ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करताना आपल्याला पाहायला मिळाले. ही संपूर्ण दृश्य तुम्ही ठाणे भविष्यामध्ये लाईव्ह पाहता.
मंगेश हो आहे, मी आहे, मंगेश इथे ना, आहे ना, आहे ना.
साहेब ऐका ना साहेब, हो साहेब, तुमच्या सगळा फोटो येईल. चालेल
परत खाली उतरतील बाकीचे.
चालेल चालेल. अरे यार, इथे फोटो काढण्यापेक्षा
मागून घ्या ना, सगळ्यांचा एक फोटो मागून घ्या.
तुम्ही पाहत असाल तर ठाणे शहर जिल्हाध्यक्ष
साहेब साहेब एक इथे राहून फोटो घेता सगळे येतील.
संजय वाघुले हे देखील या ठिकाणी उपस्थित आपल्याला पाहायला मिळत आहेत.
ए चला मागे, मागे या, मागे या साहेब, एक मिनिट साहेब, इथे एक फोटो घेऊ नका, इथे एक फोटो घेऊ, इथे इथे हे सगळे.
चला चला,
हा बस दादा, दादा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट दादा, दादा
एक मिनिट, एक मिनिट थांबा ना, एक मिनिट थांबा ना, एक मिनिट थांबा ना सर, एकच मिनिट.
आरामात आरामात.
ए रोल
नंबर
बुम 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 दादा, आज
नाही,
हे पाठी रे, हो पाठी.
क्रांतीसूर्य ज्योतिबा फुलेंचा जयंती आपण साजरी केली आहे, काय सांगाल आपण?
हे बघा, खरं म्हणजे सर्वसामान्य पददलितांना जीवनाचा आत्मविश्वास देणारे महात्मा ज्योतिबा फुले यांची आज जयंती आहे आणि कोर्ट नाक्यावरच्या ह्या अतिशय मोक्याच्या जागी ह्या मंडळांनी या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीताई फुले यांच्या पुतळ्याचं या ठिकाणी सुंदरपैकी आयोजन केलेलं आहे. आज या ठाणे जिल्ह्याच्या ठिकाणी जनता दरबार असल्या कारणानं आज ही सुवर्ण संधी मला मिळाली, महात्मा ज्योतिबांचं दर्शन घेता आलं आणि त्यांना त्या ठिकाणी हार अर्पण करून एक प्रकारची आदरांजलीच वाहिली आणि त्यामध्ये सर्व कार्यकर्ते सहभागी झाले. निश्चितपणे महात्मा ज्योतिबा फुलेंनी दाखवलेली दिशा ही सर्वसामान्याला आत्मविश्वास देऊन जाईल असा निश्चितपणे विश्वासच नाही, ते सत्य ठरलेलं आहे. चला
सर, तुमचा आज जनता दरबार पार पडत आहे. पाहिलं तर मागच्या वेळी 700 नागरिकांनी प्रश्न त्यांचे मांडले होते. आज त्या नागरिकांचं कशा प्रकारच्या समस्यांचं निराकरण करण्यात येणार आहे?
बघा, मागच्या वेळेला जी निवेदनं आली त्यांचं निरसन करण्यासाठी या जिल्ह्यामध्ये जे OSD आहेत ते विविध खात्याबरोबर कनेक्ट होऊन त्या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि टप्प्याटप्प्यानं समस्या कमी होतील. आज सुद्धा मागच्यासारखीच लोक तिथे येतील आणि लोकांना विश्वास वाटेल. शेवटी काय राजकीय स्पर्धा नाही, ही जनसामान्यांच्या मनामध्ये असलेला जो एक निराशेचा जो भाग आहे तो दूर करण्याकरता जनतेला आपण जाऊन भेटावं याच्यातला हा उद्देश आहे.
सर, वर्सोवा ते भाईंदर जे आहे ते कोस्टल रोड दरम्यान अनेक कांदळवनं जे आहेत ती नष्ट करण्यात येत आहेत. तर याचा पर्याय म्हणून जे आहे ते चंद्रपूर येथे वृक्षांची लागवड करण्यात येत आहे. तर बोरिवलीमधील वृक्षांची कांदळवनाची नष्ट केल्याने चंद्रपूरमध्ये प्रश्न कसा भरून काढला असा सवाल उपस्थित केला जातो.
कांदलवन नष्ट केलं जाणार नाही.
दादा इकडे.
गरज असेल तर त्या ठिकाणातून त्या झाडाचं ट्रान्सप्लांट केलं जाईल, म्हणजे तिथून ती झाडं काढून दुसरीकडे लावले जातील. झाड तोडणं हा शब्दच आपल्या डिक्शनरीमधून आता काढायला पाहिजे आणि तो काढला जाईल.
दादा, नागपूरला जसं वन अभयारण्य होणार आहे गुजरातच्या धर्तीवर, कशा प्रकारचं असेल आणि किती फायदा होईल राज्याला?
सर, कोकण भाग.
हे बघा, आज नागपूरमध्ये गोरेवाडा येथे त्या ठिकाणी प्राणी संग्रहालय सुरू आहे. ते आपल्या भारतीय प्राण्यांचं आहे. एक आफ्रिकन सफारी त्या ठिकाणी करण्याचं नियोजन आहे, ते पण यशस्वी होईल. गेल्या 5 तारखेला मी वनताऱ्याला गेलो होतो आणि रिलायन्सचे संचालक अनंतजी अंबानी यांना मी पत्र दिलेलं आहे की जर गुजरातमध्ये तुम्ही वनतारा निर्माण केले तशाच तुम्ही आमच्या महाराष्ट्रामध्ये सूर्यतारा तयार करा आणि साधारणपणे आपल्या MMRD परिसरात म्हणजे ठाणे जिल्ह्यातच अशा प्रकारचा उपक्रम रिलायन्स आणि महाराष्ट्र सरकार याच्या माध्यमातून व्हावा अशा प्रकारचे माझे प्रयत्न राहणार आहेत.
सर, आज तुमचा जनता दरबार पार पडत आहे, परंतु ठाणे शहर विधानसभेचे भाजपचे आमदार संजय केळकर यांचा देखील 11 ते 1 दरम्यान पोपट कार्यालयामध्ये जनता दरबार पार पडतोय.
चांगली गोष्ट आहे ना. शेवटी प्रश्न असा की एकटा गणेश नाईक त्या ठिकाणी पुरा पडणार नाही. आमचे सर्व आमदार जे असलेले कार्यकर्ते गल्लोगल्ली ज्या ज्या ठिकाणी लोकांच्या समस्या असते त्या पूर्ण करण्याकरता प्रयत्नशील राहतील.
सर, एसटीसाठी 65% पगार देणार होते सरनाईकांनी आज चार्ज घेतलेला, काय वाटतंय?
नाही नाही, हे बघा, प्रश्न सरनाईक शेवटी हे महायुतीचेच मंत्री आहेत, त्यांचं यश हे महायुतीचं यश असणार आहे आणि त्यांच्या सगळ्या समस्या दूर करण्याकरता माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री निश्चितपणे त्या ठिकाणी कार्यरत राहतील असा माझा विश्वास.
त्यांनी सांगितलं की आम्ही भीक मागत नाही, आमचा पगार मागतोय, आमचा हक्क मागतोय. काय वाटतं, तुम्ही देखील एक सहयोगी मंत्री आहात युतीतले.
हे बघा, प्रश्न असे ज्यांनी कष्ट केला त्याचा पगार त्यांना मिळाला पाहिजे. काही गोष्टीमध्ये काही तांत्रिक अडचणी असतात त्या दूर केल्या जातील.
Thank you.
Room चुकीला पकडलेला मधून नाही असं टाकायचं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.